नाशिकमध्ये गंगापूर रोड जवळ ध्रुवनगरला लक्झरियस 3 BHK row bungalow. 1550 square फीटमध्ये असलेले आपल्या रो बंगलोची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला पार्किंग, तिथून आत आल्यावर हॉल आहे. हॉलमध्ये आपण fall ceiling with light fitting already करून दिलेली आहे. तिथून पुढे आल्यावर स्टेअर केस आहे आणि त्यानंतर टॉयलेट बाथरूम आहे. पुढे आल्यावर किचन आहे. किचन इतक्या प्रशस्त साईजमध्ये की इथं तुम्ही साईडला देवघर आणि डायनिंग एरियाही करू शकता. आणि त्याला लागून शेवटी आपली ही पहिली बेडरूम आहे. बेडरूमला लागूनच पाठीमागे वॉशिंग एरिया आहे. स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला ही आपली दुसरी मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि बेडरूमला अटॅच बाल्कनीही आहे. तसंच उजव्या बाजूला आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. ती देखील आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे. तर 1550 स्क्वेअर फीटमध्ये असलेला या 3 BHK row बंगलोची किंमत 49 लाख रुपये 80,000, ऑल इन्क्लुझिव्ह निगोशिएबल आहे. अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. साईट व्हिजिट करून इतका सुंदर रो बंगलो नक्की बुक करा. Thank you.